सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावर बसवण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सोमवारी कोसळला या घटनेनंतर राज्यभरातील शिवभक्तांनी संताप व्यक्त केला आहे ठिकठिकाणी मोर्चे आणि निषेध आंदोलनही करण्यात येत आहेत पुण्यात मात्र अजित पवार गटाकडून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला आपल्या दैवताचा आणि महाराष्ट्राचा अपमान असल्याचं यावेळी प्रशासनाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचं मुको आंदोलनही करण्यात आलं पालवण येथील जी दुर्घटना या देशामध्ये जी घडलेली आहे छत्रपतीचा पुतळा जो नव्यानं बांधण्यात आला होता आठ महिन्यापर्यंत कोसळला आणि संपूर्ण देश जो छत्रपती शिवरायांबद्दल अस्मिता आपली प्रत्येकाची आपल्या क्रमामध्ये असते आणि तो कोसळल्यानंतर जे दुःख झालं आणि ज्या वेदना झाल्या त्या वेदनेच्या आधारावरती आजचं हे आंदोलन खऱ्या अर्थानं जरी आम्ही राज्य शासनामध्ये असलो महायुती जरी असली तरी आमच्या देखील एक वैयक्तिक भावना छत्रपती शिवरायांबद्दल आहे आता मी तर सुभेदार खंडोजी मानकरांचा वा वारस आहे त्यामुळे त्या परंपरेची स्वराज्य निर्मितीच्या परंपरेमध्ये परंपरे असताना छत्रपतींबद्दल असं काही घडत असेल तर त्याचा निषेध करणं देखील गरजेचं आहे आणि जी म्हणजे ज्या लोकांना हे काम दिलं होतं म्हणजे शिल्पकार असतील कोण आर्किटेक्ट असतील त्यांनी संपूर्ण त्यातील हवामानाचा पावसाचा अंदाज या सगळ्या गोष्टीचा असणारा प्रभाव कोकणामध्ये असणारं जे वातावरण आहे त्या सगळ्या वातावरणाचा अभ्यास करून हा पुतळा उभा करायला पाहिजे होता आणि एवढा घाई गर्दीने हा पुतळा उभा आपण बघितलं की अरबी समुद्रामध्ये देखील शिवस्मारक उभं राहणार होतं पण काही अडचणींमुळे ते उभं राहू शकलेलं नाही परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मी पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना देखील आज या निमित्तानं आम्ही निवेदन देतोय की पुण्यामध्ये देखील महापुरुषांचे काही पुतळे आहेत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट तुम्ही करायला पाहिजे त्याची देखभाल तुम्ही करायला पाहिजे ना अशी घटना कधी आयुष्यामध्ये घडूच नाही ही भावना आमची निश्चितपणानं आहे परंतु छत्रपती शिवरायांबद्दल असणारी असं अतिशय मनापासून दुःख झाले की एवढ्या वेदना होत आहेत की अरे ज्या छत्रपतींनी या देशाला सर्वाधिकपणेच एक गतिमान करण्याचं सामर्थ्य ज्या कर्तृत्वामध्ये आहेत आणि त्यांचा पुतळा जर अशा पद्धतीने जर पडत असेल तर ही दुर्दैवी घटना ही या ठिकाणी जी घडलेली आहे अतिशय दुःख झालेलं आहे आणि या सगळ्या वातावरणामध्ये जरी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे शहराचे कार्यकर्ते असलो महायुतीमध्ये जरी असलो तरी आमची अस्मिता ही छत्रपती शिवाजी महाराज आहेत या जाणिवेतून खऱ्या अर्थानं हे आंदोलन आम्ही आज उभं केलेलं आहे आणि मला वाईट वाटते की अशा घटना घडत असताना राज्य शासनाने त्वरित याच्यावरती उपाययोजना करा उभे करण्याची घाई आपण करू नका त्याचं पावित्र्य रखण्याचं त्याचं जपण्याची प्रयत्न आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे कारण की नुसतेच पुतळे आपण उभे करतो परंतु आता छत्रपती शिवरायांनी आपल्या जीवनक्रमामध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी किल्ले उभे केले त्याला आज कुठेही टच नाहीये मग ते असणारं बांधकाम त्यावेळी असणारे जे त्यांच्याजवळ असणारे जे सवंगडे असतील तर या सगळ्यांच्या माध्यमातून ज्यावेळी हे किल्ले उभारण्याचं काम करण्यात आलं मग एक पुतळा तुम्ही जर चांगल्या पद्धतीने उभा करू शकत नाही तर याच्यापेक्षा महाराष्ट्राचं दुसरं दुर्दैव काय आहे या जाणीवेतून खऱ्या अर्थानं असं हे आंदोलन केलेलं आहे सगळं राज्यभर मला तर असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये हे आंदोलन होतंय पुण्यामध्ये तर व्हायलाच पाहिजे कारण की पुणे ही महाराजांची जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे आणि या कर्मभूमीच्या माध्यमातून लाल महाल देखील आपल्या जवळ आहे तर या सगळ्या वातावरणामध्ये छत्रपतींच्या अस्मितेला कुठेही धक्का लागू नये या जाणीवेतून खऱ्या अर्थाने केलेलं आहे आणि एक म्हणजे अंतर्मन भरून येते बोलताना की एवढा मोठा पुतळा ज्यावेळी पडतो आणि त्यानंतरचे त्या ठिकाणचं जे वातावरण बघितल्यानंतर अतिशय वाईट वाटतं आणि एक लवकरात लवकर हा पुतळा चांगल्या पद्धतीनं सगळं नियोजनबद्ध पद्धतीनं या ठिकाणी एक वेगळा पुतळा उभा करून मला तर असं वाटतं की शिल्पकाराला देखील समजायला पाहिजे ना ज्यावेळी आपण एखादं शिल्प निर्माण करतो तर त्याच्यामध्ये काय मटेरियल असायला पाहिजे ते कशा पद्धतीने असायला पाहिजे त्याचं लाईफ काय असायला पाहिजे या सगळ्या गोष्टीचा आढावा त्या ठिकाणी घेण्यात आला का नाही दे ही देखील चिंता वाटते मग मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन हो आहे तर राज्याचे मुख्यमंत्री परंतु छत्रपती ही अस्मिता आपली आहे याच्याकडं पहिल्यांदा पाहिलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार आपण या निमित्तानं करायला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र स्मृतीला मी वंदन करतो आणि परत अशी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये देखील घडू नये आजचं आज आपण ज्या ठिकाणी मुक आज आपण ज्या ठिकाणी मुक निदर्शनं केलेली आहेत आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना माहिती आहे की शहाण्णव वर्षापूर्वी हा पुतळा उभारला गेला आहे आणि शहाण्णव वर्षानंतर आजही तो पुतळा अगदी काल उभारला इतका सुंदर सुबक आणि छान अवस्थेत आहे परंतु आपण पहा नऊ महिन्यापूर्वी एखादा पुतळा उभारला जातो आणि त्याची अशा प्रकारे दुर्दशा होते ती बघवत नाही महाराष्ट्रातल्या कुठल्याही शिवप्रेमीला हे आवडलेलं नाहीये दोन ते तीन फूट ज्याला मूर्ती करायचा अनुभव आहे अशा मूर्तिकाराला अठ्ठावीस फूट उंच मूर्ती दिली जाते त्या अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो त्यांच्यावरती कडक कारवाई करावी मागणी करतो आणि अशा अधिकाऱ्यांबरोबर जे जे कॉन्ट्रॅक्टर याच्यामध्ये आहेत त्या सगळ्यांना कायमस्वरूपी काळ्या यादी टाकून त्यांच्यावर कडक कारवाई करावी राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी